नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या बावीस डिसेंबरच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहात. आदित्य हा पारूला शोधायला सगळं सोडून जंगलात गेलेला असतो. यामुळे अनुष्काचा चांगलाच जळफळाट झालेला असतो. आता तिला काय करावं सुचत नसतं. आता ती डायरेक्ट अहिल्याला फोन करते आणि आदित्यबद्दल कंप्लेंट करू लागते. तेव्हा ती सांगते, अहो आदित्यला मी शॉपिंगला चल म्हणलं, त्याला मी ड्रेस घेणार होते, तो अवॉर्ड घेणार होता तेव्हा घालण्यासाठी, पण तो पारूसोबत जंगलात गेला. तर त्यानं मला आधी सरळ सरळ सांगायचं होतं ना तसं. पण एक खरं सांगू का अहिल्या मॅडम तुम्हाला, आदित्य ना माझ्यापेक्षा पारूमध्ये जास्त इन्वॉल्ड आहे असं मला वाटतं. हे ऐकून मात्र अहिल्यादेवी चांगलीच तापते आणि तिचा राग तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत असतो. इकडं आदित्यला पारू सापडली आहे. अंधार पडलाय, त्यांना बाहेर येण्याचा जंगलातून मार्गच सापडत नाहीये. थंडी तर इतकी आहे की दोघंही कुडकुडत आहेत. आता दोघंही तिथं शेकोटी पेटवतात. दोघंही एकटेच असतात. तेवढ्यातच तिथं पारूला साप दिसतो. तशी ती घाबरून आदित्यला मिठी मारते आणि ओरडते, साप साप. आता तो साप तिथून गेलेला असतो. पारू मात्र आदित्याच्या मिठीत तशीच असते. दोघं एकमेकाला जाम पकडून उभे असतात. आता पारू तोंड वर करून आदित्यकडे बघते, तर आदित्य तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहत असतो. आणि आत्ता दोघंही फार रोमॅन्टिक होताना दिसत आहेत. तर प्रेक्षक हो, हे जंगलातून निसटतील का, अवॉर्ड फंक्शनला पोहोचतील का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.